Hello friends, welcome to Mayra's world. Friends, सुट्टी पडली आहे आणि मामाच्या घरी गेलात नाही असं होईल का? तर मग चला मामाच्या घरी मायरासोबत आणि तिथे जाऊन खूप सारी धमाल मस्ती, दंगा आणि सगळीकडे पसारा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील आजच्या ह्या व्लॉगमध्ये. त्यामुळे हा मायराचा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि धमाल मस्ती कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर चला मामाच्या घरी.
नावेचा फोटो काढते, video मम्मा video काढते तुझा.
काय करते?
मी कलरिंग आणि माझ्या चॉकलेट पण टाकले. मी चॉकलेट काढले होते.
हा, त्या मामाच्या घरी येऊन तुम्ही सगळं मस्ती करताय आणि सगळं घरात किती घाण केली. ही काय, हे काय आहे? हा? हे काय आहे? हे काय आहे? हे काय करताय तुम्ही? हा, त्या मामाच्या घरी येऊन सगळ्या घराची वाट लावली.
हे बघा,
काय करते मामाच्या घरी येऊन?
मामाच्या घरी येऊन टॅटू बनवतो आम्ही स्केच.
कसले टॅटू?
हे बघा, हे चॉकलेट आहे, हे हार्ट आहे, इकडे पण हार्ट बनवलंय.
हा, आणि किती दिवस राहणार आहेस?
इकडे अजून 2 दिवस आहे.
2 दिवस अजून राहायचं आहे,
नाही, तीन दिवस नाही, नाही नाही, 2 दिवस.
पण 3 दिवस राहणार आहे. हा, पण त्याच्या घराची तुम्ही वाट लावली आहेत. हा, उठव मामाला, उठव मामाला.
हा
हा, उठव.
या नाही
मग आणि तू काय ग नावे, इकडे ये, ये बरं. हा, इकडे ये.
टॅटू दाखव चल.
काय केलंस तू? काय केलंस बघू दे.
पक्षी केली मी.
हा, पक्षी काढला. आणि ते काय दुसरं काय त्या हातावर काय तिकडे ते साईडला हे काय काढलंयस सगळं?
हे सगळं माझं नवीन ड्रॉइंग वाला आईस्क्रीम वाला ड्रॉइंग आहे.
आणि मामाच्या घरी तू काय काय केलं बरं सांग, काय केलं?
मी मामाच्या घरी कलरिंग केलं, खेळली, खूप सारी मस्ती केली, खूप सारी मजा केली, खूप सारी एन्जॉय केलं.
आणि वाट पण लावली घराची.
हा.
हा, आणि काय क्रीम, इकडे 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 तू पण राहा ग. क्रीम कोणी काढलं आणि सगळं? हा, सगळीकडे पसरवलं कोणी? हा, मामाचे चांगले प्रोडक्ट्सची वाट कोणी लावली? हां, आई बाबांना कोण त्रास देत आहे? आजी आजोबांना? हा, कोण देत आहे? दोघी? हा, ओ my God, नुसताच गोंधळ आहे रे.
ही मला मारत होती मग.
मारत होती.
हो.
हां, आणि घरात जे मामाच्या घरात येऊन तुम्ही जे वाट लावताय, हां, ते काय चाललंय? हा, म्हणजे तो काय बोलत नाही म्हणून? हां, म्हणजे त्रास द्यायला आलात तुम्ही त्याला.
पिंक कलर
आणि वाट लावली नाही घराची. चला आता मग.
वाट नाही लावली आमचं.
हां, आणि आता संध्याकाळी संध्याकाळी कुठे चाललाय?
नाही, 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 संध्याकाळी काढणार.
बरं, आणि मामाला काय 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 बनवायला सांगितलं मामाच्या घरी? आजी आजोबांना काय सांगितलंय? हे खायला पाहिजे, ते पाहिजे, आणि आणि काय?
चिकन पाहिजे आम्हाला. चिकन. अजून आम्हाला ग्रेप्स पण.
खा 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 आणि फक्त खेळा आणि मस्त्या करा बस, हो ना? चला कंटिन्यू करा, बाकी आपण नंतर भेटू सगळ्यांना.
ठीक आहे, Bye.
Bye bye bye.
अरे बाबे, मम्मीची पण मेकअप करायला लागली.
बा आई काय करते? बस जा जा तिथे, जावा बसा, शांत बसा. ते बघ कसे नारळ फोडतायत. बघितलेत का कधी दोघींनी? कधी बघितलंय?
हा, मी बघितलं.
नाही बघितलंय. कधी बघितलं? हा, मामाच्या घरी येऊन बघितलं.
मी एकदा बघितलं होतं.
तुमच्या घरी फोडतात का असं?
मी जेव्हा मम्मीकडे भरपूर वेळ आले होती तेव्हा मी बाहेर मम्मीचे नारळ बघितले झाडाचे.
काय ग मायरा, तुझ्या घरी फोडतात का असं नारळ? हा फोडतात ना? मग गावाला नाव्याच्या घरी फोडतात का ग नाव्या?
कधीतरी गावाला पण
लांब राहायचं, लांब राहायचं, लांब राहायचं.
घेते.
कोयता लागेल हा, माहितीये काय कोयता आहे तो.
हा, ही बॅग तिला एवढं जोरात.
ए काय चाललंय रे तुमचं?
हातावर. हे बघ, आईने मला काय नाही बोललं ना.
ए हा बघा नारळ आला बघा, लवकर या. ए लवकर या, नारळ आला बघा.
खरं सांग,
मायरा ये इकडे, हे बघ ते बघ आईने नारळ काढला बघ, लवकर ये, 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 बस खाली बस.
खरं सांग.
मम्मी जेवली?
नाही
ली.
कुरकुरे चिप्स. ये, मी कुरकुरे खाणार, तू चिप्स खा.
दोघांना दोन दोन आणले, सेम आणले भांडण.
ये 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 ये
दाखव नारळ.
शिस्तीत लागायचं आणि जेवायचं. काय खाल्लंस तू?
कुठे चालला आता?
गार्डन.
हा
गार्डन.
बघू देत कशा दिसतायत.
ए थांब ना
चला खाली जाऊया आता.
मला थांब.
खेळत आला असंच.
कुठे चाललायत?
गार्डन.
हा कोण नेतंय गार्डनला? हा त्रास दिलात ना मामाच्या आईला? मग आता मम्मीला त्रास दिला, आता आता कशाला गार्डनला, आता घरी चला. हा नाव्या कुठे चालली तू छान कपडे घालून? हा कुठे चालली गार्डनला?
गार्डन.
ठीक आहे चला, let's go. Bye करा सगळ्यांना.
बाय.
चला गो फास्ट.
ये हवा.
आता ब्रेसलेट घे ना.
हवा हवा चालते हो अशी.
म्हणूनच झाले.
हे ना
हो. काय?
मला
काय आहे?
कुठे?
वाव.
हा, चालेल, चला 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 जाऊया.
चला आपण जाऊया, ऍक्टिव्हिटी करूया. चला जम्प करा,
चला. चलो.
हळू हळू हळू.
डर कसला? जा तेव्हा माऊचा हात पकड, मग होईल.
जा नाव्या जा.
थोड्या वेळात मी दादा आहे ना खाली पाणी. मावशी.
किती वर्षांनी आलात ना तुम्ही? छोटे होता तेव्हा यायचं ना? हो की रे? आठवतं या गार्डन मध्ये यायचं ते?
माहिती पण थोडंसं वेगळं झालं.
थोडं वेगळं चेंज केलं ना. चला
आई
नाव्या.
नाव्या.
ओ मॅडम, तुम्ही का नाही गेलात? चक्कर येते. <laughs> हाय नाव्या.
नाव्या बघणार नाही.
बाय.
ये हा छान आहे, फक्त घसरत नाही एवढी.
नाही घसरत आहे?
यांच्या कपड्यांवर असेल.
बिंदास एकटी जाते.
मस्त. काय चाललंय नाश्ता पाणी? नाश्ता पाणी काय चाललंय? काय खाताय? Oh my god, crunchy crunchy, yummy yummy. मजा आहे ना? झालं खेळून? मजा आली? चला, सगळ्यांना काय सांगणार तुझ्या चॅनलला?
आता झोपायचं.
काय करा,
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा
काय करा आणि
आणि like करा आणि शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर करा.
like करा, हा कमेंट्स करा, क्लिक करा. हा चला बाय करा सगळ्यांना. बाय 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 नाऊ, बाय.